Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Guarantee. Guarantee चा मराठीत अर्थ हमी, हवाला, खात्री, हमीदार, हवाला देणारी व्यक्ती, जामीन, जिम्मेदार म्हणून दिलेले वचन, खात्री देणे, हमी देणे, वचन देणे, हवाला देणे किंवा हमीपत्र देणे होत आहे. Guaranteeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I guarantee you will love this film. दुसरा वाक्य आहे, Who can guarantee that his story is true? तिसरा वाक्य आहे, The washing machine comes with a 3-year guarantee. चौथा वाक्य आहे, A degree does not guarantee you a job. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.